मंडळी, कढीपत्त्याचं झाड लावल्यानंतर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की सप्टेंबरमध्ये या झाडाची मात्र नेमकी काय काळजी घ्यावी. पावसाळा संपतो, हिवाळ्याची सुरुवात होत असते आणि हाच तो काळ असतो की ज्यावेळेस झाडाला दाट, सुगंधी आणि हिरवागार बनवायचा असतो. पण नेहमी खत टाकून मात्र पानं झाडाची पिवळीच पडतात, झाड मात्र बारीकसरच होत असतं, बरोबर ना? मग त्यामागचं रहस्य म्हणजेच काय की ऋतूप्रमाणे झाडाची योग्य काळजी न घेणे. सप्टेंबरमध्ये केलेली थोडीशी काळजी तुमचे झाड पुन्हा एकदम ताजं, दाट आणि सुगंध करू शकते. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या the simple Marathi YouTube gardening चॅनलमध्ये. मंडळी, आज मी तुम्हाला दाखविणार आहे ज्या आपण कढीपत्त्याच्या झाडावर September महिन्यात करायच्या खास अशा गोष्टी ज्यामुळे झाडाला दाटसरपणा येतो, पानांना चमकदारपणा येतो, पानं हिरवीगार होतात आणि शिवाय प्रत्येक जर तुमच्या झाडाकडे पाहून तुम्हाला विचारतील की तुम्हाला तुम्ही झाडाला कुठल्या प्रकारचं आणि काय असं खत दिलेलं आहे. सो मंडळी, व्हिडिओला पटकन सुरुवात करूया, पण त्याआधी पटकन व्हिडिओच्या खाली असलेलं लाईक बटन मात्र प्रेस करायला विसरू नका. मंडळी, सुरुवातीला आपण अगदी झटपट अशा टिप्स पाहूया. सर्वात पहिली टिप म्हणजेच प्रुनिंग, म्हणजेच काय, काटछाट करणे. मंडळी, पावसाळ्यात वाढलेले लांबट, कमकुवत किंवा पिवळसर फांद्यांची टोकं कापून टाकणे, यामुळे September ऑक्टोबर महिन्यामध्ये न्यू शूट्स येतील आणि त्यामुळे झाड देखील दाट होण्यास मदत होणार आहे. एक ते दीड महिन्यापूर्वी मी या झाडाची प्रुनिंग केलेली होती आणि त्यासोबतचा व्हिडिओ देखील मी तुमच्याशी शेअर केलेला होता आणि त्यानंतर तुम्ही झाडाची वाढ पाहू शकतात. माझ्या बाल्कनी गार्डनिंगमधील सर्वात हेल्दी असं जे झाड असेल, जे गुटगुटीत असेल आणि खूप स्ट्रॉंग असेल तर ते माझं हे कढीपत्त्याचं झाड आहे, ज्याला त्याला मी जेवढं कट करते ना तेवढं दुपटीने ते वाढत असतं. सो आता देखील त्याची जी पानं आहेत ती निरोगी आहेत, हिरवीगार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे झाड हे माझं दाट आहे, तरी देखील मी त्याला आता पुन्हा यावर कटिंग करून घेणार आहे. सो ही तर आपली झाली पहिली टीप की काटछाट करणे. त्यानंतर टीप सेकंड सगळ्यात महत्त्वाची म्हणजे रिलोकेशन. पावसात सावलीत ठेवलेली जी काही कुंडी असते ती आता तुम्हाला ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे, कारण या झाडाला डायरेक्ट सनलाईट सकाळचा असो किंवा दुपारचं ऊन चार ते पाच तासाचं हवं असतं, त्यामुळे झाडाचं रिलोकेशन करायला मात्र विसरू नका. त्यानंतर टीप नंबर थ्री, पाणी देण्याची पद्धत. पावसाळ्यात जास्त ओलावा असल्यामुळे मुळं ही नरम पडत असतात. सो आता आठवड्यातून फक्त तुम्हाला दोन ते तीन वेळा याला पाणी देऊन द्यायचं आहे, पण मात्र कुंडीत पाणी साचणार नाही याची देखील तेवढीच काळजी घ्यायची आहे. त्यानंतर tip number four, soil loosening.
मंडळी, पावसाळ्यात माती घट्ट झाली असेल तर वरचा दोन ते तीन इंचचा जो काही भाग असतो तो अगदी हलक्या हाताने आपल्याला सैल करून घ्यायचा आहे. त्यामुळे जी काही झाडाची रूट्स असतात ते श्वास घेतील आणि खत जे आपण काही देणार आहोत ते देखील कुंडीमध्ये अगदी सहज मुरेल. त्यामुळे सॉईल लूजिंग करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. सो या ठिकाणी मी आता झाडाची प्रुनिंग करून घेतलेली आहे आणि मी निम्मे असं जे झाड आहे ते या ठिकाणी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर झाडाच्या जी काही सर्वात खालची पानं असतात ती जर खराब झालेली असतील, ज्या ठिकाणी फक्त आपण पानं ओरबडून काढत असतो आणि जी काही दांडी असते ती मात्र ती त्याच ठिकाणी झाडावर राहत असते, ते देखील काढून घेणं तेवढंच गरजेचं आहे. सो अशा प्रकारे आपल्याला झाडाची काटछाट करून घ्यायची आहे आणि झाडाला एक व्यवस्थित प्रकारचा शेप देखील देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर सुकलेली खराब झालेली जी काही पानं असतील किंवा कोरड्या झालेल्या ज्या काही फांद्या असतील त्या देखील आपल्याला कट करून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, महत्त्वाचं म्हणजे जे आपलं झाड आहे ते तर दाटसर असतं, त्यामुळे डायरेक्ट जो काही सनलाईट असतो तो मातीपर्यंत पोहोचत नसतो. जर आपण वेळोवेळी झाडाची कटिंग केली तर जे काही सनलाईट आहे किंवा जे काही सनरेज आहे ते थेट जमिनीत म्हणजेच मातीत पोहोचत असतात आणि जी काही मातीची सुपीकता आहे ती देखील त्याने वाढण्यास मदत होत असते. या ठिकाणी तर माझी सॉईल लुझिंग देखील करून झालेली होती. त्यानंतर जी काही झाडाची कटिंग होती ती देखील करून झालेली होती. So now it's time to आपण आता झाडावर जे काही कॉम्बो फर्टिलायझर देऊन घेणार आहोत ते आता आपण बघूया. पण त्याआधी आपल्याला अशा प्रकारे खत देण्याआधी संपूर्ण जी काही माती आहे ती अशा प्रकारे कडेने बाजूला करून घेणं गरजेचे आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बांगडी पद्धतीने झाडाला खत देऊन घेणार आहोत. सो मंडळी, हे कॉम्बो खत म्हणजेच काय? हे असं ऑर्गॅनिक खत आहे ज्यामध्ये आपण पाच ते सहा वस्तू एकत्र मिसळतो. प्रत्येक वस्तूचं काम हे वेगवेगळं. कुणी झाडाला पोषण देणार तर कुणी झाडावरची जी काही कीड आहे ती दूर करणार तर कुणी पानं हिरवीगार करणार. चला तर पाहूया यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. सर्वात पहिलं साहित्य म्हणजे तुम्ही या ठिकाणी गांडूळ खत किंवा शेणखत घेऊ शकतात. सो मंडळी, मी या ठिकाणी दोन मूठ शेणखत घेतलेलं आहे जे झाडाला पूर्ण पोषण देणार आहे आणि माती सुपीक ठेवणार आहे. त्यानंतर सेकंड क्रमांकाचं जे इन्ग्रेडियंट आहे ते आहे नीम केक पावडर. ते देखील मी एक मूठ या ठिकाणी घेतलेलं आहे जे झाडांच्या मुळांना संरक्षण देणार. त्याचप्रमाणे मेलीबग असो, गोगलगाय असो किंवा माशी असो यांवर नॅचरल असं ते रेमेडी आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक आहे जे आहे अंड्याच्या सालीची पूड, ती देखील दोन चमचे, पण मात्र मी या ठिकाणी दोन चमचे राखेचा वापर करून घेणार आहे.
मंडळी, राखेमध्ये किंवा अंड्याच्या सालीमध्ये जे काही कॅल्शियम रिच सोर्स असतं सो आपण या ठिकाणी ते देखील देऊन घेणार आहे, ज्यामुळे पानं गळणं देखील बंद होणार आहे. त्यानंतर मी या ठिकाणी केळीच्या सालीची पूड ती देखील दोन चमचे घेतलेली आहे, ज्यामध्ये पोटॅशियम प्लस फॉस्फरस दोन्ही असतात आणि याने पानंही दाट होत असतात आणि चमकदार देखील होत असतात. त्याचप्रमाणे अजून एक इन्ग्रेडियंट या ठिकाणी घेणार आहे आणि ते देखील लिक्विड फॉर्ममध्ये आहे. सो त्यामुळे झाड लगेच तजेलदार होत असतं. सो हे कॉम्बो खत तयार करणार आहे आणि ते देखील अगदी सोपं आहे. सगळं मिश्रण या ठिकाणी एकत्र करून आपल्याला कुंडीच्या वरच्या मातीवर पसरून घ्यायचं आहे आणि जे काही शेवटी आपण लिक्विड फर्टिलायझर देणार आहोत त्याचा देखील आपण या ठिकाणी स्प्रे करून घेणार आहोत किंवा ते मातीमध्ये देऊन घेणार आहोत. सो या कॉम्बो फर्टिलायझरमुळे झाडाला प्रोटीन, पोटॅशियम, फॉस्फरस, कॅल्शियम हे सर्व कंप्लीट बॅलन्स फूड तर मिळणारच आहे. जसं आपल्या शरीराला व्हायटामिन्स आणि मिनरल्स एकत्र लागतात तसंच म्हणजे झाडाला देखील कॉम्बो फर्टिलायझर दिलं की पोषण, संरक्षण, न्यू ग्रोथ आणि हिरवगार दाट पानं झाडाचीही होत असतात. सो हंड्रेड पर्सेंट हे ऑर्गॅनिक आणि सेफ साईड देखील आहे. सो एकदा हे कॉम्बो फर्टिलायझर दिलं की आपण तीस ते चाळीस दिवस झाडाला हळूहळू या ठिकाणी पोषण देखील मिळत राहत असतं. सो अशा प्रकारे या ठिकाणी दोन मूठ शेणखत, एक मूठ नीम केक, त्यानंतर दोन चमचे मी या ठिकाणी राखेचा पावडर वापर करून घेतलेला आहे आणि दोन चमचे या ठिकाणी केळीच्या सालीचा वापर करून घेतलेला आहे. सो अशा प्रकारे हे सॉलिड फॉर्ममधलं जे काही फर्टिलायझर झालेलं आहे ते वेल मिक्स करून अशा प्रकारे कडेने संपूर्ण कुंडीमध्ये आपल्याला हे झाडाला आता या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. मंडळी, तुमच्याकडे जर अंड्याच्या सालीचे टरफले असतील तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकता किंवा राखेचा वापर करू शकता. आणि जर राखही नसेल, अंड्याची सालही नसेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी बोन मिलचा देखील वापर करू शकता. आणि जर तुमच्याकडे बोन मिलही नसेल तर मात्र आपण जो काही खडू असतो फळ्यावर लिहितो सो तुम्ही या ठिकाणी चॉकचा देखील वापर करू शकता. सो अशा प्रकारे कॅल्शियमचा जो काही स्रोत आहे तो एक नाही तर अनेक अशा पदार्थांमध्ये आपल्याला मिळत असतो आणि तो देखील अगदी नॅचरली पद्धतीने. सो अशा प्रकारे या ठिकाणी माझं कॉम्बो फर्टिलायझर मी झाडाला देऊन घेतलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला मातीने कव्हर देखील करून घेतलेलं होतं. सो आता आपण यानंतर यावर एक लिक्विड फर्टिलायझर देऊन घेणार आहे. सो या ठिकाणी मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा गूळ मिक्स करून घेणार आहे. सो अशा प्रकारे आपल्याला गूळ पाणी जे काही आहे ते झाडाला देऊन घ्यायचं आहे. या जागी तुम्ही ताकाचा देखील वापर करू शकता. एक लिटर पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा दही किंवा अगदी अर्धा कप ताक आणि त्यामध्ये एक लिटर पाणी अशा प्रकारे तुम्ही ताकाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. जे काही मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात ते या ठिकाणी या पाण्यातून झाडाला मिळणार असतात. सो या हे जे काही टॉनिक आहे यामुळे झाड तर लगेच तजेलदार होत असतो.
सो गूळ पाणी आपण जास्वंदीच्या झाडाला देखील देऊ शकतो आणि गूळ पाणीवर आधारित इन डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलला देखील शेअर केलेला आहे. सो तुमच्या फुल झाडांना जर फुलं येत नसेल तर तुम्ही गोड पाणी देखील झाडांना देऊ शकता, मात्र ते देताना त्याचं प्रमाण देखील लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे. सो नक्की तो व्हिडिओ देखील चेकआउट करा, त्याने देखील तुम्हाला बरीच अशी हेल्प होणार आहे. सो मंडळी, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये या कढीपत्त्याच्या झाडावर ताकाचा वापर करून दाखविलेला आहे. जर तुम्हाला ताकाचा वापर करायचा असेल सो त्यासाठी आधी ताकाचं किती प्रमाण असावं, पाण्याचं प्रमाण किती असावं आणि त्यासोबत आपण कुठली गोष्ट जी ॲड करू शकतो ज्याने मातीला फंगस किंवा बुरशी येणार नाही हे देखील तेवढंच लक्षात घेणं गरजेचं आहे. झाडाला मात्र जे काही आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझर देत असतो त्याचा फायदा तर हळूहळू होत असतो, पण मात्र नुकसान होता कामा नये तेवढी देखील आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला ताक द्यायचं असेल तर नक्की ते देखील व्हिडिओ नक्की चेकआउट करा. मंडळी, या ठिकाणी आपण कुठलाही केमिकल इन्ग्रेडियंट वापर वापरत नसल्याने झाड, माती आणि आपण जी काही कढीपत्त्याची पानं खाणार आहोत सो ही संपूर्ण गोष्टी ज्या काही आहेत त्या अगदी सुरक्षित आहे. तर मंडळी, इतकं सोपं आहे कढीपत्त्याचं झाड हिरवगार ठेवणं. फक्त थोडीशी योग्य काळजी आणि हे घरगुती ऑर्गॅनिक कॉम्बो फर्टिलायझर आणि झाड तर मात्र स्वतःचं सौंदर्य हे आपल्याला वेळोवेळी दाखवतच असतं. तुम्ही देखील हा उपाय करून बघा आणि तुमच्या झाडामध्ये काय बदल झाला आहे ते देखील मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमच्याकडे देखील काही छोट्या मोठ्या टिप्स असतील तर त्या देखील मात्र नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचा देखील उपयोग आपल्या सगळ्यांना या ठिकाणी होणार आहे. सो मंडळी, ऑर्गॅनिक करा आणि मॅजिक देखील पहा. चला तर मग मंडळी, हा उपाय पटापट तुमच्या या कढीपत्त्याच्या झाडावर करून बघा आणि September महिन्यात तुमच्या या झाडावर झालेला जो काही बदल आहे तो देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त जर काहीही तुमच्या कढीपत्त्याच्या झाडावर अडचणी असतील किंवा त्यावर काही रोग असेल, अळी असेल तर तुम्हाला त्या रिगार्डिंगचे देखील बरेच इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील, ज्याने जी काही कीड असते, जी काही अळी असते ती जाण्यास देखील त्याने मदत होणार आहे. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला अजिबात लाईक करायला कंटाळा करू नका. सोबतच तुम्हाला जे काही त्या ठिकाणी हाईपचं बटन दिसत असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून हाईप करा, जेणेकरून तुमचं केलेलं एक हाईप मला पुन्हा नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओ बनविण्यास मोटिवेशन देत असतं किंवा सपोर्ट मिळत असतो. चला तर मग मंडळी, पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, अजूनही तुम्ही जर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर मात्र पटकन शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय, पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते आणि त्याचप्रमाणे इंस्टाग्रामवर देखील मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.
भेटूया पुन्हा एका नवीन जबरदस्त गार्डनिंग अशा हॅकसोबत. तोपर्यंत मात्र आपली झाडं जपा आणि निसर्गावर प्रेम करा. तोपर्यंत मात्र तुमची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.